नमस्कार, मी अमोल काळे. TASGAO तालुक्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये विभागामार्फत हातनूर ते पेड या रस्त्याचं काम चालू आहे. हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे. ठेकेदार पूर्णपणे त्यात भ्रष्टाचार करून शासनाचे पैसे लाटायलाच बसलाय. त्याचबरोबर बांधकाम विभागातील साईट इंजिनियर तिकडे अजिबात त्यांचं लक्ष नाही. या भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचं काम हे अधिकारी लोक करायला लागलेत. अक्षरशः आम्ही परवा जाऊन पेडजवळ आम्ही त्याची पाहणी केली तर कुठेही काम चालू असल्याचं बोर्ड नाही, रस्ता बंद असं बोर्ड नाही, कामगारांना कुठलीही सिक्युरिटी नाही. ज्या एस्टिमेट प्रमाणे काम करायला पाहिजे होतं ते अजिबात करत नाहीत. याचा अर्थ साईट इंजिनियर आणि इथले PWDचे जबाबदार अधिकारी यांना पाठीशी घालतायत. हे सगळं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. याच्यावर तातडीने कारवाई करावी, अन्यथा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल.